महाराज अनेक वेळा ज्ञानेश्वरीच्या संदर्भात खूप वेळा बोलायचे आणि त्यामुळे कसं झालं, <laughs> तेव्हापासून ज्ञानेश्वरी पण आमच्या वाचनात आली. एक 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 तो ओवी महाराज नेहमी सांगायचे. ते काय म्हणायचे? परी लाभे ते असते, परी लाभे ते असते तया की जे उपायाते, एरवी सिद्धची तैसा तेथे उपायी मी. काय म्हणायचे ते? ज्या ज्याचा आपण लाभ लाभ म्हणतो ना, हे बघा, लाभ म्हणजे निराळ काहीच नाही आहे, ते पहिलंच आहे. म्हणून म्हटलं लाभे ते असते म्हणजे ज्याचा आपल्याला लाभ होतो असं आपण म्हणतो ना, ते मूळचंच आहे. फक्त आपण भ्रमाने ते विसरलोय. कळलं ना? आपण विसरलोय केवळ भ्रमाने, चुकीच्या संगतीने, कारण ते मूळचंच आहे. म्हणजे आपलं स्वरूप जे आहे. मग आता पुन्हा कसं होतं, पुन्हा एक ओवी ते म्हणायचे, एक शिष्य, बघा कसं होतं, आपण हे गुरु शिष्य आपला संवाद आहे, कळलं ना? आपल्याला ज्ञान प्राप्त करायचं असेल तर आपल्याला सद्गुरूला शरण जायला पाहिजे. मग तिथे पण ज्ञानेश्वरांनी काय म्हटलेलं आणि महाराज काय म्हणायचे, एक शिष्य एक गुरु हा रूढला साच व्यवहारू, तो मतप्राप्ती प्रकारू जाणावया. कसं म्हटलंय बघा, एक शिष्य आहे आणि एक गुरु आहे. म्हणजे शिष्य भावाने जेव्हा गुरुला शरण गेला, एक जिज्ञासू जेव्हा शिष्य भावाने सद्गुरूला शरण गेला, तेव्हा तो काय झालं, त्यांनी स्वतःकडे शिष्य म्हणून पाहिलं आणि सद्गुरू आत्मज्ञानी महापुरुष म्हणून. आता इथे कसं म्हटलं, एक शिष्य आणि एक गुरु हा रूढला, हा एक व्यवहार आहे. व्यवहार आहे कशासाठी? हा रूढला साच व्यवहारू मतप्राप्ती प्रकारू जाणावया. मत म्हणजे स्वतःची प्राप्ती कशी करायची, स्वतःला कसं ओळखायचं, कळलं ना? तर हा मतप्राप्ती प्रकार जाणण्यासाठी एक गुरु आणि एक शिष्य झालेला आहे. हां, पुन्हा त्यांनी काय म्हटलं, असं बघा कसं असतं माहिती आहे, अग-, अगा वसुधेच्या पोटी निदान सिद्ध किरीटी. वसुधा आहे पृथ्वी, तिच्या खाली म्हणजे हे आहे, कळलं ना, धनाचा साठा आहे, निदान सिद्ध किरीटी. हां, काष्टी वन्नी, लाकडामध्ये अग्नी आहे. ओव्हा दूध, गाईच्या कासेमध्ये दूध आहे, ओवा दूध. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि पुढे ते म्हणतात परिलाभे ते असते. आता कसं होतं, वसुधेच्या पोटी निदान, आता हे आहे, धन आहे, पण ते धन प्राप्त करायचं असेल तर त्याच्यासाठी काही प्रक्रिया आहेत, कळलं ना? म्हणजे त्या प्रक्रिया समजून घ्याव्या लागतात. कधी कधी काय म्हणतात की काहींच्या डोळ्यामध्ये अंजन घातलं ना की त्याला म्हणे भूमीमध्ये काय पुरलेलं आहे ते दिसतं म्हणे, असं म्हणतात. म्हणजे वसुधेच्या पोटी, पृथ्वीच्या पोटामध्ये निधान आहे, धन आहे, हां, पण ते कसं काढायचं ही प्रक्रिया समजून घ्यावी लागते. वसुधेच्या पोटी निधान केस किरीटी, काष्टी वन्ही, लाकडामध्ये अग्नी आहे पण त्या लाकडाचं मंथन करावं लागतं, मंथन करावं लागतं. लाकडाचं मंथन केल्यानंतर अग्नी प्रज्वलित होतं. लाकडामध्ये काष्टी, अग्नी, वन्ही. आता ओव्हा दूध, गाईच्या कासेमध्ये दूध आहे, पण ती दोहन करण्याची क्रिया समजून घ्यावी लागते. सगळ्यांना दोहन करता येत नाही. म्हणजे गाईचं दोहन कसं करायचं ही क्रिया सुद्धा समजून घ्यावी लागते. कळलं ना? ओव्हा दूध हे आहे सगळं. आणि त्या त्यानंतर हे सगळं बघा कसं माहितीये, ज्ञानेश्वर माऊलीने काय केलं, जेव्हा भगवद्गीतेचं त्यांनी मराठीकरण केलं भावार्थ दीपिका म्हणून, म्हणजे ज्ञानेश्वरी म्हणून, तर त्यांनी अनेक उदाहरणं दिली बघा. आता ही किती उदाहरणं दिली बघा. काष्टीवन्नी आहे हा उदाहरण दिलं, वसुधेच्या पोटी खाली धन आहे उदाहरण दिलं, लाकडात अग्नी आहे हे उदाहरण दिलं. म्हणजे <coughs> ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं, अशा ह्या अनेक श्लोकांचं विवरण करताना त्यांनी अनेक उदाहरणं दिलेली आहेत. कळलं ना? आणि अनेक उदाहरणांच्या माध्यमातून त्यांनी हे पटवून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. कळलं ना? आणि मग आणि कसं होतं, एक तर आहे त्यांनी अगदी सुरुवातीला म्हणजे मज हृदयी सद्गुरू. आता ज्याला आपल्याला शोधायचं आहे, आता हे गुरुतत्व म्हणून म्हणतात बघा, मज हृदयी सद्गु सद्गुरू तेणे तारिले संसार पुरू. कळलं ना? जेणे तारिले संसार पुरू म्हणून अत्यादरे विवेकावरी. म्हणून विवेक, विवेक महत्वाची गोष्ट अशी. आता हा सद्गुरू आणि हे गुरुतत्व आहे वास्तविक बघा. हे गुरुतत्व प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, मौजूद आहे, मौजूद आहे. आता हे गुरुतत्व म्हणजे काय? चिन्मय परमेश्वर परमात्मा. लक्षात घ्या, हे गुरुतत्व ज्याला आपण म्हणतो ना, हे चिन्मय परमेश्वर परमात्मा आहे आणि हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. आता तुम्हाला आणखी थोड्याशा स्पष्टपणे मी सांगतो. हे हृदया म्हणण्यामध्ये म्हणण्यापेक्षा आपला मनोमय कोश आहे ना, हे मनोमय कोश आहे, मनोमय कोशाचं एक सामर्थ्य असतं बघा. प्रत्येक जीवात्म्यामध्ये मनोमय कोश आहे. पंचकोश आपण सविस्तर पाहिलेली आहेत. तर हे मनोमय कोश जो आहे, मन जो आहे, ह्या मनाची खास शक्ती असते. आता मूलभूत जे चैतन्य आहे, संवित जी आहे, मूलभूत जाणीव आहे, मूलभूत चैतन्य आहे, मूलभूत संवित जी आहे, ती संवित घेण्याची क्षमता मनामध्ये आहे.
मग मन काय करतं? हे मूलभूत चैतन्य आहे, त्या मूलभूत चैतन्याकडून मन ती संवित घेतं स्वतः. ही क्षमता आहे. जसं इलेक्ट्रिसिटी आहे की नाही, ते इलेक्ट्रिसिटीचा बटन दाबल्यानंतर ती सगळ्या इन्स्ट्रुमेंटना पोचते, पंख्याला पोचते, लाईटला पोचतं, काय टी व्ही बीव्ही सगळ्यांना पोचतं. मग तसंच मनामध्ये ही शक्ती सामर्थ्य आहे. तर मन काय करतं, हे मूलभूत चैतन्य जे आहे त्या चैतन्यामधून जाणीव बारो करतं, ती जाणीव घेतं ते. आणि ती जाणीव बारो केल्यानंतर, घेतल्यानंतर झालं, तो हृदयामध्ये. म्हणून म्हटलं की हे गुरुतत्व आहे, ही मूलभूत जाणीव आहे, हेच गुरुतत्व आहे. आणि हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये म्हणण्यापेक्षा जितके जितके जीवात्मा देहधारण करून या भूतलावर येतात सगळ्यांच्या हृदयामध्ये ही मूलभूत जाणीव आहे. आणि मग म्हणून महाराज नेहमी म्हणायचे, परिलाभे ते असते तया की जे उपाया ते. आता आहे आपल्याला कळलं, ज्याचा लाभ लाभ व्हायला पाहिजे, आपल्याला प्राप्त करायचं आहे, हे आहे मुला मुळातच आहे आपल्या सगळ्यांच्या हृदयात मूलभूत चैतन्य. आता आपण उदाहरणं पाहिली ना, या उदाहरणाप्रमाणे मूलभूत ते आहे. मग मग त्याला त्याचं त्याला प्राप्त करायचं, मग त्याच्यासाठी उपाय करायचं. तया की जे उपाय आते, मग हे उपाय कुठला करायचं? संत संघात यायचं, सद्गुरूला शरण जायचं आणि सद्गुरूने सांगितल्याप्रमाणे महावाक्याचं अनुसंधान करायचं. लक्षात घ्या. आणि शेवटी स्थिती अशी असते की आपल्याला ज्ञान झालेलं आहे, पण त्या ज्ञानाचं फळ आपल्याला अनुभवायचं आहे. आणि हे फळ अनुभवण्यासाठी आपण पाहिलं की जितक्या दुर्वासना आहेत आपल्या मनामध्ये, जितक्या दुर्वासना आहेत, जसं समर्थाने म्हटलेलं आहे ना, चित्त सूचित करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होणी बैसावे निमिषे एक. सगळ्या दुर्वासना दूर करा, दुर्वासना दूर करा अंतःकरणापासून. आणि ते दूर केल्यानंतर त्या ज्ञानाचं वास्तविक फळ जे आहे ते आपण अनुभवू शकतो. म्हणजे आता कळलं ना महाराज काय म्हणायचे, हं, परिलाभे ते असते, हेच लक्षात ठेवा. जे ज्याचा लाभ म्हणून म्हणतो तो मूळचंच आहे, ते कुठून आणायचं नाहीये. आणि ते आहे म्हणून ते आपल्याला फक्त त्याची आपल्याला जाणीव करून घ्यायचं, आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये आहे. कळलं ना, आलं ना लक्षात हे? म्हणजे म्हणून म्हणून हे मुद्दाम मी मराठीमध्ये सांगितलं की कळायला पाहिजे सगळ्यांना. हं? चला, राजा अधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.